सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे दोनशे बत्तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रोमॅन्स करायचा नव्हता, रोमॅन्सचा कडकडीत उपवास पकडला होता, म्हणून रोमॅन्सवर आधारित चावटपणा करत करत स्वारींनी कसे तरी हे जोर जबरदस्तीचे चार दिवस ढकलले आणि महिन्याभराचा चार दिवसाचा हा कठीण काळ घालवला. आणि आता महिनाभर टेन्शन नाही अशा आविर्भावात पाचव्या दिवशी तो उठला आणि मयुरी केस धुवून हिरवीगार साडी घालून आली होती बाथरूममधून बाहेर. आरशासमोर उभा राहून तिने तिचे केस थोडे सोडले, पावडर लावली, टिकली लावली आणि पुन्हा गॅलरीमध्ये केस झटकायला गेली. आणि ती तिचे केस टॉवेलने झटकत असताना तिच्या बांगड्यांच्या किणकिणीचा आवाज अर्जुनरावांच्या कानावर येत होता आणि त्या आवाजाने मंत्रमुग्ध होऊन तो तिच्याकडे बघू लागला. आणि त्याला आठवले ते सुरुवातीचे दिवस, जेव्हा नवीनच लग्न झालं होतं आणि ती त्याच्याशी बोलत नव्हती. ती सोफ्यावर झोपायची आणि तो बेडवर. त्या दिवशीसुद्धा ती पहिल्यांदाच असेच केस धुवून गॅलरीत पाणी झटकत होती. त्याचं पाणी थोडं त्याच्या चेहऱ्यावर आलं आणि त्याची झोप उडाली. तो तिच्याकडे बेडवरूनच एकटक बघत बसला होता. अशीच हिरवी साडी घातली होती तिने, तिच्या आणि अमितच्या साखरपुड्यातली. नवी नवरी होती त्यामुळे जास्त साड्यांचा स्टॉक नव्हता तिच्याकडे. हिरवी साडी अमितच्या घरच्यांनी घेतलेली साखरपुड्याला, हिरवा चुडा अमितच्या नावाचा भरलेला, हातावर मेहंदी आणि त्यात अमितचं नाव कोरलेलं आणि गळ्यात मंगळसूत्र अर्जुनरावांच्या नावाचं. खूपच हटके सुरुवात झाली होती यांच्या संसाराची. तिचा गोरा पान, कोवळा, नाजूक, कमनीय बांधा अर्जुन आरामात बघत बघत बसला होता, कारण अशी तर ती त्याच्यासमोर थांबतच नव्हती. आणि हे मयुरीने पाहिलं की तो तिला बघतोय आणि तिने चिडूनच गॅलरीचा पडदा ओढून घेतला, त्यानं तिला बघू नये म्हणून. आणि त्याच्या आनंदावर विरजण पाडलं होतं सकाळी सकाळीच. मग काही दिवसांनी अर्जुनरावांनी सुद्धा टीट फॉर टॅट करायचं ठरवलं आणि तो सुद्धा गॅलरीमध्ये टी शर्ट काढून फेकत पुशअप्स काढत बसला. आणि मयुरीला जाग आली त्याला पुशअप्स करताना बघून. त्याचा मदनासारखा सुंदर देह, दररोजच्या व्यायामाने कमावलेली दणकट शरीरयष्टी पाहून मयुरीच्या छातीत धडधड करायला लागलं होतं आणि तीही त्याला तोंडावर पांघरून घेऊन गुपचूप निहाळत होती, चोरून चोरून. आणि अर्जुन मुद्दाम तिला अस्वस्थ करणाऱ्या मादक हालचाली करत होता. तसतसं तिच्या घशाला कोरड पडत होती. नवराच होता तो तिचा. तिने त्याला बघणं हा तिचा हक्क होता, पण उगीचच आडून बसली होती ना, त्याला स्वीकारतच नव्हती. आणि त्याला असं सकाळी सकाळी उघडा पाहून तिच्या शरीरात रोमांचकारी लहरी उसळायला लागल्या. आणि आता स्वारींनी ठरवलं की तिच्या आनंदावर विरजण पाडायचं.
आणि त्यानंही गॅलरीचा पडदा झटकन ओढून घेतला आणि पडद्याच्या आड हसायला लागला. मयुरी खूप नाराज झाली. मग दुसऱ्या दिवशी मयुरीने पुन्हा केस धुतले आणि मुद्दाम आरशासमोर जाऊन केस झटकू लागली, त्यानं तिला बघावं म्हणून. आणि आता अर्जुनला जाग आली होती. मग त्यानं मुद्दाम कपाटाकडे तोंड केलं. तिनं आरशातनंच त्याच्याकडे बघितलं आणि तिला त्याचा राग आला. मग ती पुन्हा कपाटाकडे जाऊन तिथे केस झटकायला लागली. अर्जुननं पुन्हा आरशाकडे कुचबदलून तोंड वळवलं. तिला आता आणखीन जास्त राग आला आणि म्हणाली, नालायक कुठला, माझ्याकडे बघायचंच नव्हतं तर कशाला आणायचं मला लग्न करून? आता अर्जुनरावांची समोरच्याची न बोलून कशी जिरवायची यात तर पीएच डी झाली होती आणि त्याच्यासमोर तिच्यासारख्या कच्च्या खिलाडीचा काय टिकाव लागणार होता. मयुरी पुन्हा आरशाकडे गेली. जणू काही तिला त्याने बघावं असं हट्टाने वाटत होतं. त्याचं तिच्याकडे बघणं आता तिला आवडत होतं. आणि आता अर्जुनने डोळेच बंद करून घेतले होते आणि तिने रागातच सगळे केस वर टांगले, रागातच पदर खोचला आणि गेली किचनमध्ये. आता तिला अशी केस झटकताना पाहून त्याला सगळं आठवलं आणि तो गालात हसला. चार वर्षे होऊन गेली होती त्यांच्या लग्नाला आणि आजची मयुरी नाजूक कोवळी सडपातळ नव्हती, पण गोड होती. आज तिच्या अंगावर, तिच्या शरीरावर, आतून बाहेरून तिच्या मनावर फक्त आणि फक्त अर्जुनरावांच्याच खुणा होत्या. आणि त्या दोघांच्या अजरामर अशा प्रेमाची खूण पाळण्यात झोपली होती. डॅशिंग वाघाचा आणि नाजूक हळव्या मनाच्या हरणीचा बछडा आशुतोष अर्जुन कामत उर्फ ज्युनियर अर्जुनराव. मग अर्जुननं आशूकडे एकदा पाहिलं तर अंगावर मस्त गुबगुबीत असं उबदार ब्लँकेट घेऊन, डोक्याला छोटी कानटोपी घालून, छोटासा स्वेटर घालून तो झोपला होता. आणि अर्जुनला त्याचा थोडा हेवा वाटला. मयुरीचं त्याच्याकडे लक्ष गेलं आणि ती म्हणाली, अहो बसलात काय असे, उठा बरं पटकन, आता कामाला लागा बरं. आणि अर्जुनराव दोन तीन दिवसांची सुट्टी टाकायची बरं का, मला काही सांगू नका. आणि अर्जुनराव गालाला हात लावून तिच्याकडे एकटक बघत बसले होते. आता ती थोडी हसलीच त्याच्याकडे बघून आणि म्हणाली, काय काय झालं, अहो काय चाललंय काय तुमचं, आणि माझं काय चाललंय ते तरी बघा. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं आशूकडे बघून मी मनात विचार करत होतो की किती भारी असतं ना हे बालपण, कसली कटकट नाही, दगदग नाही, ऑफिसला फॅक्टरीला जाण्याची घाई नाही.
काही कमवून आणण्याचं टेन्शन नाही, काही गमावण्याची भीती नाही, अगदी दातानं चावण्याचं सुद्धा टेन्शन नाही. नुसतं घशात दूध ओढायचं आणि जे हवं ते रडून मागायचं. आणि मी सुद्धा माझं असंच बालपण अनुभवत होतो गं. इतक्यात तू माझ्या मागे कटकट केलीस आणि मला तो ब्लॅक डे आठवायला सुरुवात झाली मयू, ज्या दिवशी मी तुझ्याशी लग्न केलं होतं. आणि ते सुद्धा एकदा सोडून दोनदा काशी केली की गं मी. असं म्हणून माझा मलाच राग येतोय. आता ती खूप मोठ्यानं हसली. त्याच्याजवळ जाऊन त्याला एक फटका देत म्हणाली, आगाऊ कुठले, बायको काय फक्त मजा मारायला असती का? तेव्हा तर खूप हौस होती ना धूम स्टाईल लग्न करायची, मग आता आता काय होतंय? इतकाच त्रास होतोय तुम्हाला लग्नाचा, मग कशाला केलं लग्न? अर्जुनराव म्हणाले, त्याचाच तर त्रास होतोय ना, आता लग्न केलेल्याचा त्रास होतोय. आणि अंगामध्ये होती मस्ती म्हणून लग्न केलं. पण तुम्ही बायका, तुम्ही का करता गं लग्न आमच्याशी? तुम्ही तरी जरा शहाणपणाने वागायचं की. मयुरी म्हणाली, आता तुमच्या अंगातली मस्ती कोणी जिरवायची? ती जिरवण्यासाठीच आम्ही लग्न करतो तुमच्याशी. आणि आता तो खूप हसला आणि म्हणाला, अगं काय पंच मारलास गं, मी तर तुझा फॅनच झालो बघ. आता माझी बायको पूर्णपणे तयार झाली आहे आणि आता खरं संसारातली गोडी वाढणार आहे. ती म्हणाली, फॅन बिन आणि गोडी आणि घोडी आता राहू द्या बाजूला, आता उठा. केलंय ना लग्न, मग आता सगळं बघायचं, संसार करावाच लागेल तुम्हाला माझ्यासोबत. आणि अर्जुनराव तिला मिठी मारायला गेले. इतक्यात तिने दूर ढकललं त्याला आणि ब्लँकेटची घडी घालत म्हणाली, आधी आंघोळ करून यायची मग मिठी मारायची. अर्जुनराव म्हणाले, डोक्यावरून आंघोळ करायला आणि स्वच्छ होऊन यायला मी बाहेर बसलो होतो काय गं? तुझं आपलं काहीतरीच असतं बघ. आणि मी कुठे नाही म्हटलं तुझ्यासोबत संसार करायला? संसार तर सुरूच आहे की. आणि एवढे महिन्यातले चार दिवसाची कटकट सोडली ना, मग तर आणखीनच आयुष्य गोड आहे बघ. आणि ती म्हणाली, झालं झालं ना तुमचं रोमॅन्टिक पुराण सुरू? पण आता माझ्याकडे अजिबात वेळ नाही. आशूचं बारसं उद्या आहे, लक्षात आहे ना? उठा. असं म्हणून ती बाहेर गेली. आणि अर्जुनराव म्हणाले, मला मिठी मारली नाहीस ना, मग मी काय तुझ्या बापाचा नोकर नाही तुझं ऐकायला, उठणार नाही. असं म्हणून पुन्हा तिनं घडी घातलेलं ब्लँकेट विस्कटलं, अंगावर घेतलं, फोन घेतला आणि लावला कॉन्फरन्स कॉल. खूप दिवस झाले रॉयल गँगशी बोलणं झालं नव्हतं आणि त्यानिमित्तानं सकाळी सकाळी सगळ्यांना इन्व्हिटेशनसुद्धा देऊन होईल उद्याचं, म्हणून कॉन्फरन्स कॉल केला.
आणि आता दोन तीन दोन तीन मिनिटांच्या अंतराने सगळे जॉईन झाले. आणि मग अर्जुनराव म्हणाले, बोला रिकामटेकड्या भाड्यांनो, मुद्दाम मला मागच्या आठवड्यात त्रास दिला ना सारखे कॉल करून? मी गडबडीत आहे हे पाहून तुम्हाला जास्त चेव चढत होता का? राहुल म्हणाला, आणि तू रे कुत्र्या, एक फोन उचलत नव्हता साधा. तू काही वळू म्हणून सोडला होता का राजकारणातला? आता राहुलच्या मागून खूप आवाज येत होता कडबाकुट्टीचा. आणि अर्जुन म्हणाला, राहुल्या आधी तू कुठं आहेस ते सांग, आवाज खूप येतोय तुझ्या पाठीमागून. राहुल म्हणाला, मी बाहेर बसलोय. आणि अर्जुनराव म्हणाले, बाप रे, तू केव्हापासून बाहेर बसायला लागलास? बाहेर तर फक्त बायका बसतात ना. तसे सगळे खूप हसले. आणि चैतन्य म्हणाला, अर्जुन सकाळ झाली वाटतं. सचिन म्हणाला, त्याची सकाळ याच्या आधीच झाली असेल. वहिनी चिडचिड करत गेल्या किचनमध्ये, मी ऐकले की आता. नक्की त्यानं काहीतरी चावटपणा केला असणार त्यांच्यासोबत. आणि राहुल म्हणाला, हो रे अर्जुन, बायको बाहेर बसायची बंद झाली ना म्हणून मी बाहेर बसलोय. तुला काय समजायचं ते समज. चैतन्य आता थोडा हसूनच म्हणाला, पण खरंच रे राहुल, सकाळी सकाळी तुझ्या पाठीमागून कसले आवाज येतात रे, खूपच डिस्टर्ब होतं यार. तसे आता सगळे खूप हसायला लागले. राहुल म्हणाला, गप्प बसा नालायकांनो, सकाळी सकाळी काय काम नाहीत होय. अर्जुन का फोन केला होता पटकन बोल. आणि अभिसुद्धा म्हणाला, हो अर्जुन पटकन सांग का फोन केला होता, मला माझं टार्गेट पूर्ण करायचं आहे. चैतन्य म्हणाला, कसलं रे टार्गेट? अभि म्हणाला, अरे वर्क फ्रॉम होमचा लोड आहे रे, मी एकदमच टार्गेट घेतलं आहे आणि ते पूर्ण केलं की कायमचा इंडियात येणार, अमेरिकेला रामराम ठोकून. म्हणून मी तुलासुद्धा पाठवली आणि आता कामं पटापट उरकतोय. जर काम आवरलं तर मी पुढच्या महिन्यातसुद्धा येऊ शकतो. आणि आता सचिन म्हणाला, काय सांगतोस काय अभि? ए मग अर्जुन त्याला परवानगी दे, त्याला बाहेर पडू दे यातून. अभि तू जा, तसंही तुझं इथे काही काम नाही, तू तुझं काम आवर आणि ये पुढच्या महिन्यातच. अर्जुन म्हणाला, ठीक आहे अभि, बाय. तसंही आता तुला निमंत्रण देऊन काही उपयोगच नाही, तुला येणं होणारच नाही. आशूच्या आणि सचिनच्या मुलीच्या बारशाविषयीच बोलायचं होतं मला. तुला विषय कळलाय ना? मग हो बाजूला. आणि बाय म्हणून अभि बाजूला झाला. आणि अर्जुन म्हणाला, बरं ऐका ए राहुल आणि चैतन्य, उद्या बारसा आहे. आणि सगळं माहीत असूनही राहुल म्हणाला, तुझं बारसा आहे का? अर्जुन म्हणाला, तुला काय पाहिजे ते समज आणि या उद्या बारशाला जोडीनं.
चैतन्य खूप हसला आणि म्हणाला, ए राहुल, आयडिया वाईट नाही, पण अर्जुनचा एक पाय तरी बसेल का रे त्या पाळण्यात? आणि आता राहुल त्याच्या मगाशी झालेल्या अपमानाचा आणि दिवाळीच्या फराळा दिवशी त्याच्या झालेल्या अपमानाचा बदला घेत म्हणाला, न बसायला काय झालं, डावा नाही बसला तर उजवा आहेच की, आणि उजवाही पाय नाही बसला तरी मधला आहेच की, तो तरी नक्कीच पाळण्यात मावेल. तसे सगळे खूप मोठ्यानं हसले, अगदी अर्जुनसुद्धा. आणि त्याच्या आवाजानं आशू जागा झाला आणि आई घातली असं म्हणून अर्जुन पटकन उडी मारून त्याच्याजवळ गेला आणि त्याचा पाळणा हलवू लागला. आणि आता मयुरीला वाटलं की अर्जुनराव आंघोळीला गेले असतील, म्हणून आशूला झोका देण्यासाठी ती बेडरूममध्ये आली आणि बघितलं तर काय झालं कल्याण. विस्कटलेलं ब्लँकेट, अस्ताव्यस्त पडलेल्या उशा पाहून ती वैतागली. आणि अर्जुन तसाच पारोसा होता. पोह्यासाठी निवडलेल्या मिरच्या तशाच हातात घेऊन आली होती ती. आणि तिनं खूप रागात त्याच्याकडे बघितलं आणि तिचा अवतार बघून अर्जुनराव मनात म्हणाले, बहुतेक आज नाश्त्यामध्ये मिरचीचा ठेचा खायला मिळणार. आणि हळूच फोन कट करून टाकला. आणि मयुरी म्हणाली, काय करायचं ते करा, तुम्हाला आवरा म्हटलं तर आवरू वाटत नाही ना, मीही निवांत बसते, मग कसं घालायचं तसं बारसं घाला, असं म्हणून ती बाहेर गेली. मग अर्जुनने पुन्हा कॉल लावला आणि म्हणाला, ए चला राहुल, चैतन्य, उद्या या बरं का, आता ठेवतो फोन, बायको फार चिडली आहे, खूप तयारी करायची आहे. सचिन तूही आवरून ये नाश्ता करायला बाहेर, आजच्या आज आपल्याला सगळी तयारी करायची आहे, असं म्हणून पटकन फोन ठेवून दिला. दहा मिनिटात आंघोळ आवरली आणि नाश्ता करून दोघेही कामाला लागले. मंडप, डेकोरेशन, दोन पाळणे, केटरर्स, जेवणाचे मेनू, सगळ्यांना इन्व्हिटेशन असं सगळं आवरलं. मयुरीने सुद्धा तिच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मैत्रिणींच्या बा मैत्रिणींना बारशाचं इन्व्हिटेशन पाठवलं. हल्ली मोबाईलमुळे ती एक खूप छान सोय झाली होती. पटकन कोणालाही इन्व्हिटेशन देता येतं, घर सोडायची गरजच नाही. आणि आज उजडला बारशाचा दिवस. मयुरीच्या माहेरचे, लताच्या माहेरचे गाड्या करूनच आले होते. प्रीतीसुद्धा ऑन the way होती, तीसुद्धा अजयसोबत आली होती. आणि आत्याबाईंचं जसं मांडवात आगमन झालं तसं अर्जुननं तिला हसून मिठी मारली आणि तिला म्हणाला, चिमणे माझ्या पोराच्या कानात हळू ओरडायचं बरं का, नाहीतर त्याला बहिरा करून सोडशील. आणि आल्या आल्याच ती म्हणाली, काय रे दादू, झालं का तुझं सुरू, आधी मला जाऊ तरी दे, असं म्हणून ती आत गेली. सचिनची बहीणसुद्धा आली होती त्याच्या मुलीला पाळण्यात घालून तिचं बारसं घालायला.
आणि सचिनची सगळ्यात मोठी बहीण होती ती आणि सचिन सगळ्यात छोटा होता म्हणून तिला सचिनची खूप माया यायची. ती त्याच्या पाठीशी खंबीर उभा होती. आणि तिने सांगितलं होतं की यावेळी जर आईबाबा आले नाहीत तर यानंतर आईबाबांशी संबंध ठेवायचे नाहीत, असे तिनं स्पष्ट सचिनला सांगितलं होतं. तिला आईबाबांचे आणि त्या दोघां भावांचे विचार अजिबात पटत नव्हते, म्हणून ती सचिनला पाठिंबा देत होती आणि सचिनला तिचा दिलासा वाटत होता. आता दोन बाळांची बारसं होती, त्यामुळे गर्दी निश्चितच होणार होती. सचिनने त्याच्या आई-वडिलांना सुद्धा निमंत्रण दिलं होतं आणि तो ते केव्हा येत आहेत याची वाट पाहत बसला. चैतन्य आला, पण एकटाच आला. राहुल मात्र कोमलसह आला. अभि नव्हताच येणार आणि मितालीला यायला जमणारच नव्हतं. अशा अवघडलेल्या अवस्थेत ती कशी येणार होती ना, म्हणून ती आली नाही. नाहीतर तिलाही माणसं जपायला आणि माणुसकी सांभाळायला खूप आवडायचं. मयुरी बेडरूममध्ये तयार होत होती. आशू तिच्या आईकडे होता. सचिन आणि अर्जुनसुद्धा नवे कपडे घालून छान छान वर बापासारखे नटून बसले होते. आता मुलांचं बारसं काय आणि लग्न काय, सारखंच वाटत होतं. बाप म्हणून दोन्हीकडे मिळणारा मान समानच होता. मग सुरू झाला मेन कार्यक्रम. सगळं कसं सुव्यवस्थित होतं आणि वेळेत सुरू झालं. आता पुरुष मंडळी एका बाजूला बसली, कारण तिथे स्टेजवर आता पुरुषांचं काहीच काम नव्हतं. सगळ्या बायका जमल्या होत्या. लताची आणि मयुरीची ओटी भरली जात होती तोपर्यंत इकडे पुरुष मंडळींची जेवणं सुरू झाली. अर्जुन सोडून बाकीचे सगळे रॉयल मेंबर्स जेवले होते, कारण तो तर त्याच्या बायकोसोबतच जेवणार होता. आणि मधूनच चैतन्य म्हणाला, ए अर्जुन यार, हिवाळा आहे, डिसेंबरमध्ये हर्णे बंदरला जायचं प्लॅन करूया का? खूप मस्त लोकेशन आहे, एखाद्या विकेंडला जाऊया ना आपण सगळे, पण बायका सोडून. मस्त मासे वगैरे खाऊया, खूप छान वाटतं. राहुल म्हणाला, चैतन्य आता तुझी बायको तिकडे आहे, त्यामुळे तुला कोकणातला कोपरान कोपरा माहीत असेल हो ना? चैतन्य म्हणाला, हो ना, तू चल तरी बघ, मग सारखा सारखा जाशील. राहुल म्हणाला, असं म्हणतोस, मग ठीक आहे. अर्जुन म्हणाला, मग ठीक आहे, एखाद्या विकेंडला प्लॅन करूया. आणि आता चौघेही निवांत गप्पा मारत बसले होते आणि तिकडं बाळांचा पाळणा म्हटला जात होता. काही वयस्कर जाणकार स्त्रिया कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी कृष्ण घ्या, कोणी राम घ्या असं म्हणून बाळाला पाळण्याच्या खालून आणि वरून अशा काढत होत्या. सेम प्रोची प्रोसिजर दोन्ही बाळांची केली आणि मग काही हौशा नवशा आजी मंडळींची परंपरागत अशी बारशाची पाळण्याची गाणी सुरू झाली.
पहिल्या दिवशी आनंद झाला, कौशल्येपोटी राम प्रगटला, चंद्र सूर्यान ओवाळू त्याला, जो बाळा जो जो रे जो. असा सुंदर पाळणा म्हटला गेला. मग आता सगळ्या बायकांची पंगत बसली. अर्जुन, सचिन, राहुल आणि चैतन्य तिथेच माईक सिस्टीम शेजारी बसले होते खुर्च्यांमध्ये पाय पसरून. बासुंदीच्या एक्स्ट्रा दोन चार वाट्या पिऊन तरावटलेला हावरट चैतन्य खूप आळसावलेला होता. त्याला घरी जाण्याची अजिबात इच्छा नव्हती. आणि आता चैतन्याला लहर आली आणि म्हणाला, अर्जुन मला पण एक पाळणा म्हणू वाटतोय यार, म्हणू का? राहुल हसला आणि म्हणाला, खरं की काय, आता बायकांचं ऐकलास ना तू, तूच म्हणणार ना? चैतन्य म्हणाला, नाही, माझं माझं स्वतःचं क्रिएशन आहे, म्हणजे चालतीच आहे पण शब्द वेगळे आहेत, म्हणू का रे? अर्जुन म्हणाला, म्हण ना. आता पाळणा जरा हटकेच होता म्हणून चैतन्यने जरा आजूबाजूला बघितलं, कोणी ऐकतंय की काय, पण कोणच नव्हतं आणि आता पाळणा म्हणायला हरकत नव्हती. आता पाळणा कसाही असला तरी आपल्याच रॉयल बॉयज समोर म्हणायला कशाला लाज बाळगायची ना. आणि अशी ही सगळी लाज लज्जा सोडूनच दिली होती सगळ्या रॉयल बॉयजने. आणि चैतन्यनं लक्ष इकडं तिकडं देऊन सगळीकडे पाहत होता आणि त्याचं लक्ष इकडे तिकडे आहे हे बघून अर्जुनरावांनी हळूच खाली पडलेला माईक ऑन केला आणि त्याच्या बाजूला माईकचं तोंड केलं आणि चैतन्य हळूच दबक्या आवाजात म्हणाला, ए ऐका, दुसरं कोणी यायच्या आत मी म्हणतो हां पाळणा, पण तुम्ही जास्त मोठ्याने हसू नका. तसे आता चारही बाजूने स्पीकर लावले होते आणि सगळ्यांनीच कान टवकारले चैतन्याच्या पाळण्याकडे. आणि सगळ्याला वाटलं एखादा पुरुष आता पाळणा म्हणतोय म्हणजे पाळणा हटकेच असेल आणि सगळ्यांना त्याचं कौतुक वाटत होतं. आणि चैतन्य मघाच्या त्या आजीबाईच्या पाळण्याचा अपभ्रंश करत म्हणाला, पहिल्या दिवशी जन्मलं बाळ, दुसऱ्या दिवशी खाल्लं रताळ, तिसऱ्या दिवशी हागलं पाताळ, जो बाळा जो जो रे जो. तसा आता हा पाळणा ऐकून सगळ्यांनी मोठे डोळे केले आणि म्हणाले, बाई हा काय प्रकार. आता रॉयल गँग तर खूप हसत होती, अगदी पोट धरून धरून हसत सुटले होते एक एक. आणि इतक्यात मयुरी तिथे पळत आली आणि म्हणाली, अहो अर्जुनराव, आता कोणी पाळणा म्हटला, अहो सगळ्यांना ऐकायला गेलं की. तसं आळसावलेल्या चैतन्यने आई घातली म्हणून जीभ चावली आणि गाडीला किक मारून धूम ठोकली.